हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लविंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हल्ली आपण सेलिब्रिटींचे खूप छान छान बटवे बघतो आणि आपल्याला वाटतं की आपल्याकडे सुद्धा असाच असायला पाहिजे. तर मी आज मस्त असा तुमच्यासाठी बटवा घेऊन आलेली आहे. त्यासाठी मी इथे एक जाड मोठ्या साईजची लेस वापरते. ही साडीमधली मी काढलेली लेस आहे, घरामध्येच होती. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही विकत आणून लावू शकता. आता हे आहे ब्लाऊज पीसचं मटेरियल, हे सुद्धा आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये असतंच. तर जे आपण लेस वापरणार आहोत त्याच कलरचे थोडासा आसपास कलर असेल असंच आपण हे कापड घ्यायचं आहे. आता हे मी सगळं अंदाजे मी हे प्लेटच्या साह्यानेच मी हे कापड कट करून घेतलेलं आहे. तर छोटी प्लेट आहे म्हणजेच आपला जो आकार खालचा बटव्याचा येणार आहे त्याचा आकार छोट्या प्लेटचा मी घेतलेला आहे, त्याचं मी कार्डबोर्ड कट करून घेतलेलं आहे. आता कार्डबोर्डमुळे आपल्याला मस्त असा त्याला एक छान आकार येतो बटव्याला खालून, त्यामुळे आपण कार्डबोर्ड वापरलेला आहे. आता मी इथे सगळं चिकटवण्याचा उद्योग केलेला होता, फॅब्रिक ग्लूने चिकटवलं पण काहीही कापड माझं चिकटलेलं नव्हतं. हे खूप सगळा उद्योग करून माझा वेस्ट गेल्यानंतर मी सिंपल मस्त अशी त्याला साईडहून टीप देऊन घेतली. अगदी सोपा पर्याय आहे हा. तर हा कार्डबोर्ड आहे, त्याच्या दोन्ही बाजूंनी मी कापड लावून त्याला टीप देऊन घेतली. आता हे आपल्याला लेसवरती लावण्यासाठी कापड पाहिजे. आता मी इथे कॉन्ट्रास्ट एकदम छान ऑफ व्हाईट कलरचं कापड घेतलेलं आहे. 20 बाय 6 इंचाचं मी सध्या कापड कट करून घेतलेलं आहे. आपल्याला पुढे कमी करायचं म्हटलं तरी आपण इथे कट करू शकतो. सेम मी अस्तरसुद्धा घेतलेला आहे आणि त्याला एका बाजूने अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे आणि पलटवून आपण म्हणजेच ती वरची बाजू होणार आहे आणि पलटवून साईडहून सगळीकडून मी टीप देऊन घेतलेली आहे, कारण आपल्याला परत जे मेजरमेंट कमी जास्त होतील त्यानुसार आपल्याला हे कापड कट करावं लागणार आहे. आता मी त्याला लेससुद्धा खालच्या बाजूने लावून घेतली आणि आता आपला जो खालचा राऊंड शेप आहे, सर्कल शेप, तो मी एकदम प्रॉपर मेजर करून घ्यायचा आहे. तो आहे 16.5 इंच. आता हे कापड बघितलं तर ते बघू शकता 1.5 इंच एक्स्ट्रा आहे आपलं हे कापड. तर मी साईडहून थोडं थोडं कापड एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे आणि अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा राहील एवढंच घेतलेलं आहे कापड. म्हणजे 16.5 इंच असेल आपलं सर्कल तर 17.5 इंच आपल्याला हे कापड ठेवायचं आहे. आता दोन्ही साईडहून वरती तुम्ही बघताय अशा पद्धतीने दोन कट करून घ्यायचे आहेत आणि ते अशा पद्धतीने आतल्या बाजूला फोल्ड करायचे. तर हे का मी करते, कारण आपल्याला जी वरती दोरी घालायची असते ज्याच्यामुळे आपला बटवा छान दिसतो वरून, तर ती दोरी घालण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याला एक सिंपल टिप देऊन घ्यायची आहे. जे तुम्ही आता इथे बघू शकता, कदाचित तुम्हाला धागा सेम असल्यामुळे दिसत नसेल, पण या पद्धतीने आपलं हे तयार होईल. जर तुम्ही हे बघत बघत तुम्ही तयार करायला लागलात बटवा तर आपोआप तुम्हाला छान सुंदर बटवा तयार होईल.
आता आपला 16.5 इंचाचा सर्कल होता, प्रॉपर मेजरमेंटनेच इथे करावे लागेल, कारण आपलं हे सर्कल आहे हे कार्डबोर्डचं आहे, त्यामुळे कमी जास्त होऊ शकत नाही. तर मी प्रॉपर मेजरमेंट घेऊनच मग टीप देऊन घेतलेली आहे. आता आपली जी दोरी घालायची बाजू आहे तिथं फक्त टीप द्यायची नाही आहे आपल्याला. आता कार्डबोर्ड जर असेल आपल्याला खाली लावायचं तर तुम्हाला मशीनवरती शक्यतो व्यवस्थित टीप देता येत नाही. तर मला असं वाटलं की त्या जेव्हा आपल्याला टीप देता येत नसेल पण फिनिशिंग तर छान पाहिजे, तर या पद्धतीने तुम्ही हाताने सुद्धा शिलाई करू शकता. तर पहिल्यांदा आपण कार्डबोर्ड व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ज्या पिन असतात सिक्युअर करण्यासाठी आपण पिन वापरतो शिलाई करताना, त्या पिन पूर्णपणे लावून घ्यायच्यात, म्हणजे आपली पटपट शिलाई आपण हाताने करू शकतो. इथे प्रॉपर हाताने हात शिलाई करून घेतली तर तुमचा आहे तसं फिनिशिंग छान येईल. हे बघू शकता तुम्ही, जो लेसला गोट आहे तो सुद्धा प्रॉपर राहील आणि एक छान लुक तयार होईल. तर हेच जर तुम्ही मशीनवर करायला गेलात तर प्रॉपर येणार नाही, त्यामुळे हाताने प्रॉपर मस्त अशी शिलाई हात शिलाई करून घेऊ शकता. तर मी इथे हात शिलाईसाठी लोकरीचा धागा वापरलेला आहे आणि तोही सेम मॅच होईल लेसला तसाच मी घेतलेला आहे. म्हणजे जी खालची लेस आहे त्यामध्ये सेम पर्पल कलर आहे तोच मी धागा इथे वापरलेला आहे. जर तो नसेल तर सिंपल तुम्ही कॉटनचा थ्रेड जो मशीनला वापरतो तो थ्रेड वापरला तरीही चालेल. तुम्ही जर सगळ्या फेस्टिवल्समध्ये किंवा कोणतेही सेलिब्रिटी फंक्शन्स असतील तर त्यामध्ये सगळ्या सेलिब्रिटींच्याकडे शक्यतो 90% ज्या हिरोईन्स असतात त्या बटवाच वापरतात. जर छान मस्त असा कोणताही ड्रेस घातलेला असेल, घागरा असेल, साडी असेल, या सगळ्यावरती मस्त असा दिसतो हा ट्रेंडी बटवा. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आपली हात शिलाई घालून झालेली आहे, सगळे पिन काढून झालेले आहेत, मस्त फिनिशिंग आलेलं आहे. आता इथून पुढं आहे ते आपलं डेकोरेशनचा पार्ट. तर मला अजून काहीतरी छान असावं असं वाटत होतं, तर छानशी लेस लावू शकता तुम्ही किंवा अशा पद्धतीचे सिंपल मणी लावू शकता. तर मी इथे गोल्डन लेस आहे म्हणून मी गोल्डन कलरचे मणी लावून घेते. हे सिंपल मी कॉटनच्या थ्रेडनेच लावून घेते. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर एकदम जोडून सुद्धा लावू शकता, एकाला एक चिकटून लावू शकता किंवा तुम्हाला असा डिस्टन्स ठेवून थोडे थोडे लावू शकता. हे सगळे पूर्णपणे तुमची चॉईस असेल. तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही ट्राय कराल सुंदर दिसेल तुमचा बटवा, त्या पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता.
तर असे मस्त असे बटवे तुम्ही घरामध्ये बनवून ठेवू शकता, कुणाला तुम्ही गिफ्ट करू शकता किंवा छान छान तुमच्या एखाद्या कार्यक्रमाला जाताना वेगवेगळ्या टाईपचे बटवेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एकदम सुंदर लुक तयार होतो यामुळे. आता आपला हा बटवा तर तयार झालेला आहे. याला दोरी घालायची आहे, तर मी इथे गोल्डन कलरची सिंपल जी आपली दोरी मिळते ती मी वापरत आहे आणि त्याला एक पिन लावून आपण मस्त अशी दोरी घालून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने आहे. मी याआधीसुद्धा छान छान बटवे दाखवलेले आहेत, त्याच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही त्यासुद्धा नक्की चेक करा. तर अशा पद्धतीने दोरी लावून झालेली आहे. दोरीला लटकन लावायचं असेल तर तुम्ही विकतचं लटकन तर लावू शकता, पण मी याला सिंपल असा एक लोकरीचा गोंडा तयार करून लावणार आहे. तुम्हाला भरपूर जणांना लोकरीचा गोंडा कसा करायचा हे माहीत असेल, पण मी झटपट एकदा तुम्हाला इथे दाखवते. मस्त असा आपण सिंपलसा गोंडा तयार करून लावलेला आहे. तुम्ही इथे छान छान मणी मोती काहीही लावू शकता. तर आपलं हे तर बटवा सिंपल रेडी झालेला आहे. तुम्ही असाच सुद्धा वापरू शकता किंवा आता याला आपण वरती दोरी पकडण्यासाठी लावणार आहोत. तर ती दोरी मी एक सिंपल जी गोल्डन कलरची लेस मिळते ती लावून घेणार आहे. तर आपण एका बाजूने आपण स्टिच करून घेणार आहोत आणि दोरी किती घ्यायची हे खूप वेळा कळत नाही, तर मी तुम्हाला अंदाजे सांगते की जेवढा बटवा असा रुंदीला असेल त्या साईजमध्ये आपण दोरी लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, बटवा खोलल्यानंतर पूर्ण बटवा खोलला जातो आणि जेव्हा आपण पकडतो वरती तेव्हा जास्त दोरीसुद्धा दिसत नाही, बरोबर मापाची दोरी तयार होते. या दोरीला सुद्धा आपण छान असे खाली जे मणी लावलेले आहेत तेच लावून घेणार आहोत आणि ते सुद्धा तेवढ्याच डिस्टन्सवरती मी लावणार आहे, अगदी जवळ पण नाही, अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडून आपण हे मणी लावून घेणार आहोत. दिसायला सुंदर दिसतात. आपण बांगडी घातल्यासारखे हातामध्ये अडकवून सुद्धा हा बटवा घालू शकतो. आणि आपल्या पूर्ण जे अटायर आहे, आपण जे ड्रेस घातलेला आहे, पूर्ण याचा लुक चेंज करण्यासारखा हा बटवा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा बटवा तुम्हाला आवडला का हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.